मौजे बेलगव्हाण पुसद येथे लोकशाहीर साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती स्थानिक ग्रामपंचायत कार्यालय येथे साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून सरपंच आश्विन राठोड, माजी सरपंच विष्णू काटे, सामाजिक कार्यकर्ते पांडुरंग बेलगव्हाणे, पी जी पवार हे उपस्थित होते. सुरुवातीला पाहुण्यांच्या व उपस्थित गावकरी मंडळी यांच्या हस्ते अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सूत्रसंचालन करते पोलीस पाटील सुशील काटे यांनी अण्णाभाऊ साठे यांचा जीवन प्रवास सांगितला. नंतर प्रमुख अतिथी विष्णू काटे व पी जी पवार यांनी आपले विचार व्यक्त केले. त्यानंतर या अभिवादन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. नंतर गावामधून अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची शांतता फेरी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेपर्यंत काढण्यात आली व तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रमुख पाहुणे व उपस्थित गावकरी यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ज्ञानेश्वर पांडे, कर्मा राठोड, संदीप पवार, गौतम जगताप, प्रवीण बेलगव्हाणे, सचिन राठोड, प्रदीप तडसे, हेमंत काटे, ज्ञानेश्वर बेलगव्हाणे, संदीप राठोड, प्रसेनजित काटे, मारुती होलगरे, अशोक कांबळे, शेखर लोखंडे, प्रमोद जाधव, मांगीलाल जाधव यांचे सहकार्य लाभले. प्रतिनिधी विठ्ठल मिरासे, पुसद.